सोलापूर शहरातील मोहसिन इस्माईल शेखसह इतरांना एम डी ड्रग्ज पुरवणाऱ्या तरुणाला सोलापूर ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केले आहे. न्यायालयाने त्याला मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. त्याचा मोबाईलही जप्त करण्यात आला आहे. फेरोज उर्फ मस्तान रसूल शेख, राहणार परंडा, जिल्हा धाराशिव असे त्या तरुणाचे नाव आहे. सोलापूर शहर व शहराजवळील गावांमध्ये काही तरुण एम डी ड्रग्जचा पुरवठा करीत होते. सहा ऑगस्ट रोजी ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाकणी फाट्याजवळ चौघांना पकडले होते. पण काही दिवसांनी पोलिसांचा अंदाज घेऊन त्या तरुणांनी पुन्हा त्यांचा पुरवठा सुरू केला होता. त्यावेळी ग्रामीण पोलिसांनी कलबुर्गी व सोलापूर शहरातील चौघांना जेरबंद केले होते. या गुन्ह्याच्या तपासाअंती शहरातील आणखी चौघे अडकले. काहींना जामीन मिळाला, पण ग्रामीण पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरूच ठेवला. सोलापुरातील तरुणांना एम डी ड्रग्ज पुरवठा करणारा कोण याचा शोध पोलीस घेत आहेत. अशातच परंडा पोलिसांनी फेरोज उर्फ मस्तानला पकडले होते. त्याची माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याला अटक करून सोलापुरात आणले. न्यायालयाने त्याला चौदा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. त्याला मंगळवारी पुन्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे.